हा हा घ्या आता आंदोलनाची बाबत बोला.
तुम्हाला कोण पाहिजे? आज संजय नाही, संजय गायकवाड.
सर, ते डाळ दाखवा, ते कुठे आहे ते आंदोलन?
एकदा साहेबांचा घ्या ना, मग मी घेतो.
हा घ्या, माझ्याकडनं काय पाहिजे तुम्हाला?
सर, काल मीरा रोडमध्ये ज्या पद्धतीने आंदोलन झालेलं होतं त्या आंदोलनामध्ये तुम्ही देखील मराठी मराठी माणूस म्हणून सहभागी होण्याकरता गेला, परंतु तिथे अनुचित प्रकार जो आहे तो तुमच्या संदर्भात घडला. बाटली फिरकवली गेली, गोबॅकच्या घोषणा झाल्या, पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणा झाल्या. ही संपूर्ण आंदोलन कुठेतरी राजकीय हेतूने प्रेरित झालेली.
बघा, तुम्हाला मी कालही सांगितलं होतं की मी शेवटी त्या मीरा भाईंदर शहराचा वीस वर्षापासून आमदार आहे. मीरा भाईंदर हे शांतताप्रिय शहर आहे. त्या मीरा भाईंदर शहराला प्रयोगशाळा म्हणून काही लोकांनी असं ठरवलेलं आहे की जेव्हा हिंदू मुस्लिम होईल तेव्हा मीरा भाईंदरला जाऊन काहीतरी वाच्यता करायची, जेव्हा जैन पर्युषण पर्व असतं त्या काळामध्ये मटण आणि मच्छीवरून तिथे काहीतरी वेगळ्या प्रकारचं वक्तव्य करायचं. मराठी अमराठी वाद जेव्हा निर्माण होतो त्या ठिकाणी मराठी लोकांनी काहीतरी वेगळं बोलायचं, अमराठी लोकांनी बाहेरच्या येऊन काहीतरी वेगळं बोलायचं. त्यामुळे एका शांतताप्रिय शहराला प्रयोगशाळा बनवण्याचं काम विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी केलेलं आहे. परवाच्या दिवशी झालेला जो हिंदी भाषिक जे आमचे व्यापारी होते त्यामध्ये मराठी भाषिक सुद्धा व्यापारी होते, त्यांनी मोर्चा काढला होता, पोलिसांनी त्यांना परवानगी दिली नाही, परंतु परवानगी न देता त्यांनी जो मोर्चा काढला तो अडवला सुद्धा नाही, परंतु नंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. मराठी एकीकरण समितीची मीरा भाईंदरला राजकीय नव्हे तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मराठीचा झेंडा उंचावण्यासाठी सातत्यानं काम करते, त्या संस्थेनं म्हणजे मराठा मराठी एकीकरण समितीनं तो मोर्चाचं आयोजन केलं होतं, परंतु त्यांना बाजूला सारून मनसे आणि उबाठाच्या लोकांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जे काल त्यांच्याबरोबर मंचावर होते त्या लोकांनी तो मोर्चा हायजॅक केला आणि त्यामुळे त्या मोर्चाचं रूपांतर राजकीय पक्षाच्या एका सभेमध्ये किंवा मोर्चामध्ये झालं. मला परवा रात्रीपासून जेव्हा फोन यायला लागले आमच्या कार्यकर्त्यांचे किंवा काही उबाठाच्या, काही मनसेच्या, काही मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी धरपकड चालू केली. खरं तर मोर्चा शांतताप्रिय मार्गाने होऊ द्यायचा होता, जसा व्यापाऱ्यांचा मोर्चा झाला तसाच हाही मोर्चा झाला असता, शांततेने मोर्चा पूर्ण झाला असता, परंतु पोलिसांनी राजकीय काही एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या पक्षाला फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातनं त्या कार्यकर्त्यांची धरपकड चालू केली. रात्री तीन वाजता चार वाजता काही कार्यकर्त्यांना आणून पोलीस स्टेशनला बसवलं. काही आमचे जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांना तडीपारीपासून अशा वेगवेगळ्या नोटिसेस काढल्या. त्यामुळे शहरातलं वातावरण कलुषित झालं. जे त्या मोर्चामध्ये सहभागी होणार नव्हते ते लोक सुद्धा बोलायला लागले की अरे मराठी माणसांसाठी हा मोर्चा आहे आणि पोलीस अशी गुंडगिरी करतात, व्यापाऱ्यांना एक नाही आणि ह्या मराठी लोकांच्या मोर्चाला एक नाही असं परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांनी कुठेतरी चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं. जे प्रकाश गायकवाड म्हणून त्या ठिकाणी डीसीपी आहेत, त्यांनी जर योग्य प्रकारे हे प्रकरण हाताळलं असतं तरी ही परिस्थिती कालची जी निर्माण शहरामध्ये झाली होती ती झाली नसती. दुसरं त्यांनी काय केलं की ज्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता ह्या मोर्चेकरांना खुश करण्याकरता किंवा मनसे किंवा उबाठाच्या लोकांना खुश करण्याकरता त्या व्यापाऱ्यांकडे माफीनामा लिहून घेतला आणि तो त्यांना सांगितलं बघा आता ते माफी मागायला तयार आहेत आणि त्यामुळे तरी त्यांचं समाधान न झाल्याने त्यांनी मोर्चा काढला. आणि मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं होतं, मी त्या शहराचा आमदार आहे, मी पहिलं मराठी आहे, नंतर आमदार आणि मंत्री आहे, त्यामुळे त्या मोर्चामध्ये सहभागी होणं मराठी म्हणून मी माझं कर्तव्य समजतो. मी त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिलं एका पोलीस स्टेशनला गेलो, मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची पोलिसांना विनंती करून सोडवणूक केली. नंतर दुसऱ्या पोलीस स्टेशनला गेलो, त्या ठिकाणी सुद्धा काही मराठी एकीकरण समिती आणि काही उबाठा मनसेच्या कार्यकर्त्यांना पकडलेलं होतं, त्यांना सोडवलं आणि त्यांना घेऊन मोर्चाच्या ठिकाणी जात असताना मला पोलिसांनी फोन करून सांगितलं की साहेब तुमच्या विरोधामध्ये या ठिकाणी वातावरण घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न काही उबाठाची लोक करणार आहेत. मी सांगितलं बघा मला मी तीन दिवसापूर्वीच पत्र दिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही मला की शाल देतील, मला नारळ देतील आणि मला त्याबरोबर पुष्पगुच्छ देऊन हारतुरे देऊन माझा सत्कार करतील. मी मराठीसाठी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला येत आहेत आणि हे मला अपेक्षित होतं आणि त्यानुसार त्या ठिकाणी झालं.
तुम्ही जर पोलिसांची पोलिसांची चुकी पोलिसांची चुकी झाली म्हणताय तर ते- तर मग पोलिसांवर कारवाई होऊन पाहिजे.
सर, एक प्रश्न आहे. प्रकाश मेहता जे नरेंद्र मेहता आहे, नरेंद्र मेहतांनी भूमिका अशी मांडली, नरेंद्र मेहतांनी काल भूमिका अशी मांडली की व्यापाऱ्यांच्या मोर्चामध्ये कोणताही गडबड गोंधळ नव्हता, परंतु मराठी जी लोक आज आंदोलन करणार होती त्या सगळ्या आंदोलनामध्ये कुठेतरी गडबड गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार होती म्हणून पोलिसांनी
बघा, व्यापाऱ्यांचा मोर्चा हा व्यापाऱ्यांचा मोर्चा होता, परंतु काल जो मोर्चा झाला तो मराठीच्या नावाखाली कुठल्या तरी राजकीय पक्षाने आपला अजेंडा त्या ठिकाणी राबवला. आणि ठीक आहे, मराठीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्हाला मराठीसाठी जर काही अपमान सहन करायला लागला तर आम्हाला ती आमची ती मानसिकता आहे, तयारी सुद्धा आहे, कारण आमचा जन्म मराठीमध्ये झालेला, मृत्यूशेवर जाताना सुद्धा आम्ही मराठी म्हणूनच जाणार आहोत. त्यामुळे मराठीसाठी जर जायचं असेल तर काही चुकीचं नाहीये.
परंतु नरेंद्र मेहतांचा मराठींवरती अविश्वास नाहीये का? मराठी लोकांवरती नरेंद्र मेहता यांचा अविश्वास.
मला ही बघा त्यांची ती भूमिका वैयक्तिक असू शकते, त्याबद्दल मला काही विषय मला बोलायचं नाहीये, परंतु एक गोष्ट मात्र नक्की, मराठीसाठी आम्ही जगतोय आणि मराठीसाठी भविष्यामध्ये आम्ही जगणार आणि मराठी माणसाला, सर्वसामान्य मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी PRATAP SARNAIK हा नेहमीच प्रयत्नशील असेल. परंतु कालचा मोर्चा मराठीवरनं कुठल्या तरी राजकीय पक्षाचा अजेंडा बनलेला होता हे मात्र खरं आहे.
तुम्ही म्हणताय पोलिसांची चुकी झाली, तर या अशा प्रकारच्या पोलिसांच्या बदलीची मागणी करणार आहात का?
नाही, मी मी कालच चुकी मी काल सकाळपासून सांगतोय. काल मी माननीय मुख्यमंत्र्यांना अकरा वाजता भेटलो आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं की या ठिकाणी जी जो प्रकार पोलिसांनी केलेला आहे, डीसीपी प्रकाश गायकवाड यांनी अशा पद्धतीनं एकतर व्यापाऱ्यांकडनं माफीनामा लिहून घेतला, नंतर मोर्चाला परवानगी नाकारली आणि धरपकड केली कार्यकर्त्यांची. असं होता कामा नये. शहरातलं वातावरण अधिवेशनाच्या तोंडावर जर बिघडवण्याचा प्रयत्न पोलिसांचे काही अधिकारी करत असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. उद्या चित्र असं होतं की महायुतीचं सरकार आमचं आहे आणि महायुतीचं सरकार काय याला पाठिंबा देतंय की काय, असं चित्र शहरामध्ये निर्माण होतं. त्यामुळे मंत्री म्हणून मी त्या ठिकाणी जाणं मी माझं कर्तव्य समजत होतो. धन्यवाद.
कुठल्या भाषेत घ्यायचं? हे भाषेचा वाद चाललाय आता म्हणून. बघा, मी झालं? मी मुंबईमध्ये एकोणीसशे शहाऐंशी पासून या ठिकाणी येतोय आणि तीस पस्तीस वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीनमध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो. काल रात्री सुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती, डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाल्ल्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला वोमिटिंग त्या ठिकाणी झाली आणि वोमिटिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीनमध्ये आलो आणि त्या कॅन्टीनवाल्याला मी विचारलं की बाबा, तुम्हाला जेवायला कोणी दिलं? त्या लोकांना जरा बोलवा. त्यांनी त्या लोकांना बोलवलं. मी त्यांना त्याच्या त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो, ये बहुत गंदा आहे. मग मी मॅनेजरला बोलवलं, त्याला दाखवलं, जेवणारी आठ दहा लोक होती त्यांना दाखवलं. सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही, हे सडलेलं कुजलेलं जेवण आहे आणि त्याच्यामुळं ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली. यापूर्वी या कॅन्टीनमध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीचं नॉनव्हेज द्यायचं, अंडी पंधरा पंधरा दिवसाची, चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या. या संदर्भात मी एमडीकडे तक्रार केली, मी फूड अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली. एवन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं, मराठी सांगितलं, हिंदी सांगितलं, इंग्रजी सांगितलं आणि शेवटी हात जोडून सांगितलं की कृपा करून महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवाशी खेळू नका, आमदारांच्या जीवनाशी खेळू नका. आणि या कॅन्टीनमध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, शेतकरी असतील, पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावनेत त्या ठिकाणी जातात. पण जो कॅन्टीनचा मालक आहे, ज्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो, कोणाचा कोण्या अधिकाऱ्यांचे साटलोट आहे हे मला सांगता येणार नाही, पण त्याची मुजरी एवढी वाढली की कोणाच्या ताटामध्ये चिपकली निघते, कुठे उंदीर निघतो, त्याच्या किचनमध्ये पाहिलं तर तिथे थांब थांबा वाटत नाही, कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात. आणि आज माझ्या मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर किंवा मला फोन करून प्रत्येक जण सांगून राहिला की आमच्यासोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे. पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन ही शिवसेनेच्या स्टाईलमध्ये होती. आज काही उबाठाच्या संजय राऊतनी माझ्यावर टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी आहे, पण दहा वर्षापूर्वी राजन विचारे ज्या वेळा दिल्लीमध्येच्या कॅन्टीनमध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीनमधला जो वेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोंबून त्याला मारलं होतं, तेव्हा या संजय राऊतला त्याच्या हा दिसलं नव्हतं का? म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काही रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली. ही जी दुटप्पी भूमिका आज या उबाठाची आहे तर त्याचा त्याची काय मी पर्वा करत नाही. मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही. मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष महोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट ज्यांना सडलेलं जेवलेलं कुंजलेलं जेवण मी फा इन्फॉर्मेशन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये जर अध्यक्ष महोदयांनी परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, तुम्ही आहार समितीचे अध्यक्ष आहात.
मी आताच नरहरी झिरवळ साहेबांना भेटून आलो. त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा. त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन महिन्याआधी दोन तीन महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतल्या, पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही. अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे. रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला, एमडीला मी त्या ठिकाणी फोन केला आणि ही सगळी व्यथा ही त्या ठिकाणी मी मांडली. आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या आहेत की हे जे या ठिकाणी जे जेवण मिळतात हे निकृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तशा प्रकारची मागणी मी करणार आहे.
सर सर हा हे सगळं बरोबर आहे, पण त्यांना मारहाण करणं हे कितपत योग्य आहे? मारहाण करणं कितपत योग्य आहे?
ज्या वेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची स्टाईल हीच आहे.
मग तुम्ही आमदार आहे, तुम्हाला अधिकार आहे.
मी आमदार जरी असलो आमदार जरी असलो तर मी माणूस आहे. आमदार जरी आला तर मी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार आहे.
सर, एकदा हिंदी होऊन सर, एकदा हिंदी बोला. आपके साथ क्या हुआ था और आपने हाथ क्यों उठाया है?
मला मला मराठी अमराठीच्या वादात जायचं नाही, पण मला वाटतं साऊथ इंडियन लोकांकडे हा कंत्राट नेहमी मी सारखा पाहून राहिलेलो आहे.
सर, एक बार बताइए कि आपने जो हाथ उठाया, क्या वाकया था और क्यों हाथ उठाया आपने? आपने जो हाथ उठाया कैंटीन बॉय के ऊपर, क्या वाकया घटा था और आपको क्यों करना पड़ा?
देखिए, जब कोई मुझे पॉइजन खिला रहा हो तो मैं इसकी पूजा करूंगा? बाला साहब ने ये नहीं सिखाया हमको. बाला साहब ने हमको सिखाया कि अगर कोई आंख पर आता है तो उसके साथ में भिड़ जाना है. इसलिए हमारी जो रिएक्शन थी वो उस टाइप की थी.
लेकिन संजय राउत ने कहा है कि जिस प्रकार से आपने दादागिरी की है वो ठीक नहीं.
संजय राउत को पूछिए कि राजन विचारे ने क्या किया था दस साल पहले दिल्ली में, जब एक वेटर ने उनको रोटी के खाना परोसा था, वो खाना ठीक नहीं था, तो उसके मुंह में रोटी मार के वो खासदार ने उनके उठा के उनको मारा था. जब संजय राउत कहां गए थे?
रोजा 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 तुटला होता त्याचा, रोजा तुटला होता.
हा, आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्यांनी पोळी कोंबली होती त्या मुस्लिम वेटरला रोजा होता, त्याचा रोजा तुम्ही तोडला होता त्याच्या तोंडामध्ये अन्न कोचून.
काय करतात?
मी तर काही असं केलं नाही.
सर, हिंदी सर, हिंदी थांबणार.
झालं झालं. त्याने विचारलं म्हणून मी विचारलं. मी तर उलटा तुला पॉईंट दिला, रोजा रोजा म्हणून.
मी त्या समितीच्या अध्यक्षांना पण रात्री फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही, त्या कॅन्टीनमध्ये येणारा प्रत्येक कोणी असो, तो पत्रकार महोदय असतील, आमदार असतील, अधिकारी, कर्मचारी, पक्ष कार्यकर्ता, या संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे.
हे दादा, जा ना त्यांच्यावर एकदा.
आता तुम्ही सगळं जगासमोर एवढं मीडियाने आणलं की प्रशासनाने स्वतः जाऊन या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.
काय करतात, काय करतात?